वडीगोद्री येथे होत असलेल्या अन्नत्याग आंदोलन यासाठी आपण आष्टी शहर असेल, आष्टी तालुका असेल, या ठिकाणाहून संबंध ओबीसी बांधव एका मेसेजवर, एका फोनवर आपण एवढ्या प्रचंड जनसमाजाने जमला, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. वडीगोद्री होते होते होत असलेले अन्नत्याग आंदोलनाला बसलेले सन्माननीय हाके सर व नवनाथ आबा वाघमारे, प्रथमतः मी त्या दोघांचेही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा ज्वलंत ठेवलेला आहे. ज्या की ह्या सरकार सगळे सोयरे अध्यादेश काढून पाठीमागच्या दरवाजानं, बंद दरवाजानं, पाठीमागच्या दरवाजानं आपल्या ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असते. मित्रांनो, ही आता आपली अंतिम लढाई आहे. आता आपल्याला आपल्या आता आपल्याला आपल्या जागा राहून काम करायचंय. या ठिकाणी आता पोलीस प्रशासन आपल्याला वारंवार येणं विनंती करायला की तुम्ही आंदोलन स्थगित करा. मित्रांनो, पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, काल पाथरीमध्ये प्रचंड प्रमाणे आम्ही धरणे आंदोलन व्यक्त केलं, धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनानं पण आम्हाला ओबीसी बांधवांना सहकार्य करावं. याची प्रस्थापितांना राज्यभरामध्ये एवढे आंदोलन केले, एवढे मोर्चे काढले, एवढ्या रॅल्या काढल्या, कुठल्याही रॅलीला त्यांची परमिशन नव्हती. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे हा फक्त एका प्रस्थापित एका प्रस्थापित जातीचा मुख्यमंत्री आहे, आपला ओबीसीचा मुख्यमंत्री नाही. प्रथमतः त्यांचा निषेध व्यक्त करावा आपण, कारण आपल्या ओबीसी इथं वडीगोद्री येथे बसलेले सन्माननीय आपले हाके सर, वाघमारे सर, या राज्यातील ज्या की एक किलोमीटर अंतरावर या ठिकाणी बसलेले, त्या ठिकाणी जे जरांगे होते त्या ठिकाणी अर्धा डझन मंत्रिमंडळ त्यांना भेटायला गेलं. आपल्या ओबीसीला एक पण मंत्री आला नाही, एक पण आमदार आला नाही, एक पण खासदार नाही आला. या सर्वांचा मी निषेध व्यक्त करतो. लोकसभा झाली असेल, येणाऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ओबीसीची काय ताकद आहे. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला आता दाखवायची खरी खरी गरज गरज आहे. जिथं ओबीसीचा उमेदवार असेल तिथं जाणीवपूर्वक आपण ओबीसीला मतदान करा. या प्रस्थापिताचे आता आपण सतरंजा उचलणं बंद करा. मित्रांनो, या प्रस्थापितांना खूप आपल्याला खूप आपल्याला त्रास झालेला आहे. त्यांचे साखर कारखाने कोणाचे, शिक्षण सम्राट कोण आहे, सहकार सम्राट कोण आहे, या या आपण विचार करा. येणाऱ्या विधानसभेमध्ये ही अशीच एकजूट तुम्ही आष्टीवाले दाखविता हीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.